बातमी पावसासंदर्भात. राज्यात शनिवारपासून जोरदार पावसाचा इशारा दिला गेलाय. गुरुवारी तळ कोकणामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. मोसमी पावसाच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती पुढील 3 दिवस राज्यात बहुतेक भागात, त्यामुळे जोरदार मोसमी पाऊस पडण्याचा अंदाज हा वर्तवला गेलाय. तर हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. राज्यात शनिवारपासून जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मान्सूनचं आगमन हे राज्यात होते आणि त्या पार्श्वभूमीवर हा इशारा दिला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य,
नक्कीच शनिवारपासून राज्यात जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. पावसासाठी जी पोषक स्थिती आहे ती राज्यभर निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आज मान्सून जो आहे तो तळ कोकणात दाखल होण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि पुढील 3 दिवसात जो आहे तो पूर्ण राज्यभर जोरदार पाऊस होण्याचा देखील इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. जगदीश,
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.